Jarange पाटलांनी आता विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपटले. 7 ते 13 ऑगस्ट दरम्यान जरांगे इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारणार आहेत आणि मतदारसंघातल्या इच्छुकांनी केलेल्या कामाचा ते डेटा गोळा करतात. 13 ऑगस्ट पासून जरांगे पाटलांची कोर कमिटी इच्छुकांच्या अर्जाची छाननी करणार आहे आणि मनोज जरांगेंकडून विधानसभा मतदारसंघांचा आता त्यांच्या पद्धतीने आढावा घेतला जातोय आणि पुण्यातल्या समर्थकांसोबत मनोज जरांगे यांनी काही बैठका सुद्धा घेतल्याचं कळतंय. पुणे शहरातल्या विधानसभा मतदारसंघांचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. महत्त्वाची बातमी, विधानसभा निवडणुकांसाठी आता सर्वच पक्षांप्रमाणे इकडे मनोज जरांगेंनी सुद्धा त्यांचे दंड थोपटलेत आणि आता पुणे शहरातल्या विधानसभा मतदारसंघांचा त्यांनी आढावा घेतलाय.
तयारी सुरू आहे, आपण नाही खोटं सांगणार, पण पाडायचेच का उभा करायचे एवढं समाजाला विचारायचं राहिले. जसं तयारी दोन्ही करून ठेवली आम्ही, म्हणजे उभा करायची असली ती बी करून ठेवली आणि समाज जर म्हणला नको, आम्ही प्रचंड तयारी सुरुवात केली. आम्ही सुद्धा वेळेवरती हाल नको व्हायला लोकसभेसारखं हे नाहीत उमेदवार किंवा आहेत, त्यामुळे आम्ही खूप ताकदीनं कामाला लागलो. फक्त एवढंच राहिले की समाजाला विचारणं गरजेचं आहे, ते 29 ऑगस्टला विचारून फायदा.
Zee 24 taas.